शरद पवार म्हणजे राजकारणातील बाप माणूस. एक शरद पवार समजून घ्यायचा असेल तर शंभर जन्म घ्यावे लागेल, हे वाक्य आहे संजय राऊत यांचं. मात्र आता संजय राऊत यांना शरद पवार समजले नाही की काय अशी परिस्थिती आहे. शरद पवारांनी एखादं वाक्य बोलणं, शरद पवारांनी एखादी कृती करणं म्हणजे थेट राजकारणामध्ये वादळ निर्माण होणं असतं. विषय नेमका असा झाला की शरद पवारांनी एकनाथ शिंदेंचं भरभरून कौतुक केलं. मग हे कौतुक म्हणजे एकत्र येण्याचे संकेत आहेत का, हा प्रश्न प्रत्येकालाच पडतोय. तसं पाहिलं तर स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका येत आहेत, त्यामुळे प्रत्येक जण निवडणुकांच्या तयारीला लागलाय. त्यात उद्धव ठाकरेंनी स्वबळावर लढण्याचा निर्णय दिला. एकनाथ शिंदे फडणवीसांवर नाराज असल्याच्या बातम्या समोर येत आहेत. राज ठाकरेंची भेट फडणवीस घेतात, उद्धव ठाकरेंचे कार्यकर्ते शिंदेंना जाऊन मिळतात. बरं, इथपर्यंत सगळं ठीक होतं, पण शरद पवारांनी थेट शिंदेंचं कौतुक केल्यानंतर आता राजकीय मैदानात भूकंप येण्याची शक्यता आहे. कारण स्थानिक स्वराज्यांच्या निवडणुका या प्रत्येकासाठीच महत्त्वाच्या आहे. यासाठी आखली गेलेली शरद पवारांची ही रणनीती आहे का? शरद पवारांनी नेमकं काय कौतुक केलं, यावर संजय राऊत काय बोलले, या सगळ्याच प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्राचे राजकारण. आता सगळ्यात पहिले शरद पवार काय बोलले ते बघून घेऊ. एकनाथरावांनी ठाण्याचे राजकारण योग्य दिशेने नेण्यासाठी सातत्यानं प्रयत्न केले आणि त्यात मोठा वाटेकरी किंवा जबाबदारी ही एकनाथ शिंदेकडे होती. त्यांनी सांगताना सांगितलं की ते साताऱ्याचे आहे. साताऱ्याने राज्याला बरेच मुख्यमंत्री दिले. मला आनंद आहे की आज महाराष्ट्राचे नेतृत्व करण्याची संधी त्यांना मिळाली. त्यांनी नुसतं महाराष्ट्राचं नेतृत्वच केलं असं नाही, तर त्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रात महाराष्ट्र कसा पुढे जाईल या सगळ्या गोष्टीची काळजी एकनाथरावांनी घेतली. अशीच काहीतरी कौतुक करणारी प्रतिक्रिया शरद पवारांनी दिली आणि म्हणूनच राजकारणाच्या मैदानात वेगळाच काहीतरी गेम होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात कधी काय होईल याचा काहीच भरोसा नाही. एकीकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे महायुतीत नाराज असल्याच्या चर्चांना उधाण येताना दिसत आहे. दुसरीकडे एकनाथ शिंदे यांचा दिल्लीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येतो. यावेळी शरद पवार यांच्याकडून एकनाथ शिंदे यांचं कौतुक करण्यात आलं. एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्राच्या राजकारणाला योग्य दिशा दिली असं शरद पवार आपल्या भाषणात म्हणाले. यानंतर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत प्रचंड संतापले. या घडामोडी घडल्यानंतर आणखीन वेगळ्या घडामोडी दिल्लीत बघायला मिळाल्या.
एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे मंत्री उदय सामंत, खासदार नरेश म्हस्के यांनी दिल्लीत शरद पवारांच्या निवासस्थानी जाऊन चक्क त्यांची भेट घेतली. यानंतर उदय सामंत यांनी दिलेली प्रतिक्रिया ही नव्या राजकीय समीकरणाची नांदी तर नाही ना, अशा चर्चा रंगायला लागल्या. आम्ही भेटलो म्हटल्यावर काहीतरी राजकीय चर्चा होणारच, पण साहित्य संमेलनाची देखील चर्चा झाली हे नक्कीच. साहित्य संमेलनात सरकार म्हणून आम्ही सर्व सोबत आहोत हे त्यांनी सांगितलं. तसेच जी चर्चा माझी आणि नरेश म्हस्के यांची शरद पवार यांच्यासोबत झाली त्याबाबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत बोलू, मग तुम्हाला सांगू. आमच्या शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे आहेत, त्यांच्यामुळे आम्ही आज मंत्रिपदावर बसलेलो आहोत. त्यामुळे शरद पवारांना का भेटलो, काय चर्चा झाली हे आधी एकनाथ शिंदेंना सांगितलं पाहिजे ना, अशी सूचक प्रतिक्रिया उदय सामंत यांनी मीडियाशी बोलताना दिली. काही गोष्टीमध्ये आम्ही राजकीय निर्बंध पाळतो. तुम्ही या भेटीचा कसाही अर्थ लावू शकता. ही भेट कशासाठी होती हे देखील मी विश्लेषण करून सांगितलं. तुम्ही मला असं विचारलं की काल एकनाथ शिंदे यांचा सत्कार झाला, त्यावर पोटशूळ उठली, याबाबत काही चर्चा झाली का? यावर एवढी चर्चा झाली मग त्यावर भेटीत चर्चा होणारच ना. मला असं वाटतं ज्या गोष्टी मी ऐकल्या आहेत किंवा नरेश म्हस्के यांनी चर्चा केली आहे, काही गोष्टीमध्ये आम्ही राजकीय निर्बंध पाळतो, असे देखील संकेत उदय सामंत यांनी मीडियाशी बोलताना दिले. आम्ही शरद पवारांना कल्पना दिली की साहेब तुमच्या घरी भेटायला येत असताना फार मोठ्या संख्येने आमच्या अपेक्षेपेक्षा जास्त माध्यमांचे प्रतिनिधी उभे आहे, हेही आम्ही त्यांना सांगितलं, पण तिथे राजकीय चर्चा कुठलीही झाली नाही. नरेश म्हस्के यांच्यासोबत लोकसभेच्या चर्चेबाबत चर्चा झाली. साहित्य संमेलनात शासन म्हणून आम्ही कसा सहभाग घ्यावा याबाबत चर्चा झाली, अशीच काहीतरी सूचक असणारी प्रतिक्रिया उदय सामंत यांनी दिली. आता हे सगळं जरी असलं तरी शरद पवारांनी शिंदेचं कौतुक का केलं हा प्रश्न अद्यापही महाराष्ट्रातल्या सगळ्याच राजकारण्यांना पडतोय. कारण शरद पवारांचं बोलणं म्हणजे त्यात काहीतरी गूढ रहस्य लपलेलं असतं. आता अजित पवारांचं वर्चस्व कमी करण्यासाठी पवार शिंदेना जवळ करून पाहतात आहे का, असं देखील राजकीय विश्लेषकांनी मत मांडलं. कारण विषय असा आहे की अजित पवार जर मोठे झाले तर शरद पवारांचं नेतृत्व धोक्यात येईल, म्हणून जाणीवपूर्वक शिंदेना जवळ करण्याचा प्रयत्न केला जातोय का, हा प्रश्न सुद्धा उपस्थित होणं साहजिकच आहे. दुसरीकडे अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांचं समीकरण मात्र चांगलंच पाहायला मिळत आहे. आता कोण कोणासोबत लढेल, कोण कोणाच्या युतीमध्ये राहील की सगळेच पक्ष स्वतंत्र लढेल हे मात्र येणारा काळच ठरवू शकतो. उद्धव ठाकरे शरद पवार यांच्यासोबत अनेक पक्षांनी स्वबळावर लढण्याचा निर्णय दिला.
फडणवीस मात्र आम्ही महायुतीतच लढू किंवा बसून काय तो निर्णय देऊ अशा पद्धतीची प्रतिक्रिया फडणवीस देताना दिसले. आता नेमकं काय होईल काही सांगता येत नाही, पण याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं? कोण कोणाशी युती करेल? शरद पवार आणि एकनाथ शिंदे हे येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये एकत्र लढताना दिसेल का? शरद पवारांनी शिंदेचं कौतुक का केलं असेल? याकडे एक नागरिक म्हणून तुम्ही कसं बघता? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्राचे राजकारण या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.